नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. या गोष्टी थंडीमध्ये विषारी असतात, हे लगेच टाळा आणि वृद्धांचे हे हानिकारक पदार्थ खा. मित्रांनो, हिवाळा जितका सुखद वाटतो तितकाच धोकादायकही असू शकतो, विशेषतः जर आहारात थोडी चूक असेल तर. तीव्र सर्दीमध्ये शरीराची पाचकशक्ती कमकुवत होते, प्रतिकारशक्ती मंदावते आणि रक्तपरिसंचरण मंदावते. अशा परिस्थितीत काही सामान्य गोष्टी विषासारखे काम करतात. तथापि काही अन्नपदार्थ औषधांपेक्षा अधिक प्रभावी असतात. या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल की हिवाळ्यात कोणते पदार्थ शरीराला आतून पोकळ बनवतात, कोणत्या घटकांमुळे हृदयविकाराचा झटका, सांधेदुखी आणि न्यूमोनियाचा धोका वाढतो, कोणते पदार्थ हिवाळ्यात शरीराला उबदार, मजबूत आणि रोगमुक्त ठेवतात, विशेषतः ज्येष्ठांनी काय खावं आणि काय खाऊ नये, हिवाळ्यात शरीरात काय बदल होतात, गरज समजून घ्या. शरीर थंड असते तेव्हा त्यात बदल होतात, पचनशक्ती कमकुवत होते, आतड्यांची हालचाल मंदावते, रक्ताच्या गुठळ्या होऊ लागतात, सांध्यांमध्ये कडकपणा येतो, रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. यावेळी चुकीच्या आहारामुळे आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. हे अन्नपदार्थ कडाक्याच्या थंडीमध्ये मंद विषारी असतात. मित्रांनो, हा व्हिडिओ न सोडता शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ खूप खास असणार आहे. चला व्हिडिओसह प्रारंभ करूया. नंबर 1, थंड दूध आणि थंड लस्सी. अनेक लोकांना वाटते की दूध प्रत्येक हंगामात फायदेशीर असते, पण हिवाळ्यात थंड दूध सर्वात धोकादायक असू शकते. नुकसानामुळे कफ आणि श्लेष्मा वाढतो, दमा आणि सायनसचे विकार, पचनक्रिया बिघडते. वृद्धांमध्ये श्वासोच्छवासाच्या समस्या अधिक सामान्य आहेत. थंड दूध समान थंडीत विषारी होते. क्रमांक 2, विशेषतः रात्रीच्या वेळी. हिवाळ्यात दही शरीराला आतून थंड करते. सांध्यांमध्ये वेदना आणि कडकपणा, सर्दी, खोकला, घशात वारंवार दुर्गंधी आणि अपचन. जर तुम्हाला खायचे असेल तर ते देखील दुपारी काळ्या मिरच्यांबरोबर. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करण्याचे सुनिश्चित करा. क्रमांक 3, शीतपेये आणि शीतपेयेचे पाणी. हिवाळ्यात शरीरावर होणारा हा थेट हल्ला आहे. नुकसान, प्रतिकारशक्ती लगेच कमी होते, घशात संसर्ग होण्याचा धोका, हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये आकुंचन, हृदयविकाराचा झटका.
थंडीत थंड पाणी पिणे याला रोग म्हणतात. चौथा क्रमांक, पीठ, समोसे, भाकरी, बिस्किटपासून बनवलेल्या वस्तू. हिवाळ्यात पीठ आतड्यांना चिकटून राहते. कमी होणे, बद्धकोष्ठता, गॅस, ओटीपोटात जडपणा, लठ्ठपणा, मधुमेह वाढणे. पीठ हा वृद्धांचा सर्वात मोठा शत्रू आहे. पाचवा क्रमांक, तळलेल्या वस्तू, पकोडे, फ्रेंच फ्राईज. मित्रांनो, थंडीत ते खाणे चांगले वाटते, पण परिणाम धोकादायक आहेत. कोलेस्ट्रॉल वाढवते. हृदयाच्या रक्तवाहिन्या बंद असतात. वेदना वाढल्या, वजन वाढणे, कधीकधी दिवस चांगला नसतो. मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्यावर कमेंट करा. जर तुम्ही संकेतस्थळावर नवीन असाल तर या पृष्ठाचे अनुसरण करण्याचे सुनिश्चित करा. सहावा क्रमांक, अतिशय गोड केक, मिठाई. मित्रांनो, हिवाळ्यातील गोडवा शरीराला सुस्त आणि थंड बनवतो. नुकसान, मधुमेह बिघडवते, वाढलेले वजन, रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. क्रमांक 7, केळी, विशेषतः सकाळी. मित्रांनो, केळी शरीरात कफ वाढवते. खोकला, श्वास लागणे, छातीत दुखणे, गरगर. हिवाळ्यात मर्यादित प्रमाणातच खा. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. तुमच्याशी जोडले जाणे आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. आठवा क्रमांक, कच्च्या भाज्या, मोठ्या प्रमाणात टोमॅटो आणि काकडी. मित्रांनो, थंडीत कच्चे अन्न पचवणे कठीण असते. ओटीपोटात दुखणे, गॅस, थंडी वाढणे. चला तर मग जाणून घेऊया हिवाळ्यात संजीवनीमध्ये कोणते पदार्थ असतात. नंबर 1, हिवाळी औषधांचे अमृत. गोड थंडीत शरीराला आतून गरम करते. रक्तशुद्धीकरणाचे फायदे, सांध्यातील वेदना कमी करतात, बद्धकोष्ठता दूर करते, रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते. प्रत्येक जेवणानंतर एक ग्लास डाळिंबाचा रस प्या. क्रमांक 2, काळे आणि पांढरे तीळ. थंडीमध्ये तेल हाडांसाठी संरक्षक असते. फायदे, गुडघ्यांमध्ये वेदना कमी करणे, कॅल्शियमसह शरीराची संपुक्ता.
तिसरा क्रमांक म्हणजे तूप. मित्रांनो, तुपाचा गैरसमज ही सर्वात मोठी चूक आहे. गहू खाण्याचे फायदे. स्नायू बळकट होतात. यामुळे मन प्रफुल्लित होते. यामुळे सांध्याची लवचिकता वाढते. पचनक्रिया सुधारते. दररोज मर्यादित रक्कम आवश्यक आहे. चौथा क्रमांक, सर्दीसाठी आले हे सर्वात स्वस्त औषध आहे. सर्दी बरा करण्याचे फायदे. त्यामुळे गॅस निघून जातो. त्यामुळे रक्ताभिसरण वाढते. ते तुमच्या चहामध्ये किंवा भाजीपाल्यात घाला. पाचवा क्रमांक लसूण. मित्रांनो, आयुर्वेदात लसणाला अमृत म्हटले गेले आहे. लसणाचे फायदे हृदयाचे संरक्षण करतात, कोलेस्ट्रॉल कमी करते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. सहावा क्रमांक बाजरी, ज्वारी, मका हे दाणे थंडीत शरीराला उबदार ठेवतात. ते खाण्याचे फायदे. हे शरीराला दीर्घकाळ ऊर्जा प्रदान करते. बद्धकोष्ठता होऊ देऊ नका. साखरेवर नियंत्रण ठेवा. सातव्या क्रमांकाची सुकामेवा, बदाम, अक्रोड, काजू यांचे मर्यादित प्रमाणात फायदे आहेत. यामुळे मन प्रफुल्लित होते, अशक्तपणा दूर होतो, सर्दीपासून संरक्षण देते. क्रमांक 8, कोमट हळदीचे दूध. यामुळे संसर्ग टाळता येतो. चांगली झोप घ्या. सांधेदुखी कमी होते. ज्येष्ठांसाठी एक विशेष इशारा. मित्रांनो, जर वय 60पेक्षा जास्त असेल तर ही चूक हिवाळ्यात घातक ठरू शकते. दही जास्त थंड पाण्यात तळून थंड वस्तू रात्री रिकाम्या पोटी भाजून घ्या. दीर्घायुष्यासाठी योग्य आहार. तीव्र सर्दीमध्ये चुकीचे अन्न हे मंद विषासारखे असते. योग्य अन्न हे जीवनरक्षक औषधाच्या बरोबरीचे आहे. जर तुम्हाला सर्दी आणि खोकला टाळायचा असेल, सांधेदुखी होणार नसेल, 70-80 वर्षे वयातही हृदय सुरक्षित आणि मजबूत राहिले पाहिजे, तर आजपासून चुकीचे अन्न खाणे बंद करा. योग्य आहार घ्या. जर तुम्हाला हिवाळ्यात हृदयविकाराचा झटका, सांधेदुखी आणि वारंवार होणारा आजार टाळायचा असेल तर हा व्हिडिओ आजच तुमच्या पालकांना आणि वडीलधाऱ्यांना शेअर करा.
सिंह कोणाचाही जीव वाचवू शकतो. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर आरोग्याशी संबंधित खरे आणि महत्त्वाचे व्हिडिओ मिळवण्यासाठी व्हिडिओ पसंत करा आणि आत्ताच चॅनलची सदस्यता घ्या. सदस्यता घेतल्यानंतर घंटा चिन्हावर टिचकी मारण्याची खात्री करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक नवीन आरोग्य व्हिडिओ प्रथम मिळेल. थंडीच्या दिवसांमध्ये जेव्हा आपण उबदार ब्लँकेटमध्ये शिरतो, गरम गरम चहा पितो, स्वादिष्ट जेवणाचा आनंद घेतो, तेव्हा आपल्याला वाटतं की सगळं खूप छान आहे. पण खरं इतकंच नाही, कारण जितका हिवाळा सुखद वाटतो तितकाच तो शरीरासाठी धोकादायकही ठरू शकतो, विशेषतः चुकीच्या आहारामुळे. हिवाळ्यात शरीरात अनेक बदल होतात. बाहेरचं तापमान कमी झालं की शरीर आतून उष्णता टिकवण्याचा प्रयत्न करतं. त्यामुळे रक्तवाहिन्या आकुंचन पावतात, रक्तपुरवठा कमी होतो, सांधे कडक होतात, पचनक्रिया मंदावते, रोगप्रतिकारक शक्ती कमी होते आणि हेच सगळं एकत्र आलं तर सर्दी, खोकला, घसा बसणे, ताप, सांधेदुखी, हृदयविकाराचा झटका यांसारख्या समस्या वाढू शकतात. त्यामुळे हिवाळ्यात काय खायचं आणि काय टाळायचं हे माहिती असणं अत्यावश्यक आहे. आज आपण अगदी शांतपणे समजून घेऊन घाबरवण्यापेक्षा योग्य माहिती देत हिवाळ्यात कोणते पदार्थ टाळावेत, कोणते पदार्थ शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत, विशेषतः 50 वर्षापेक्षा जास्त वयांच्या लोकांनी, ज्येष्ठ नागरिकांनी कोणती काळजी घ्यावी याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक माहिती तुमच्या आरोग्यासाठी अमूल्य आहे. सर्वात आधी बोलूया त्या अन्नपदार्थांबद्दल जे हिवाळ्यात शरीरासाठी हानिकारक ठरू शकतात. अनेक लोकांना वाटतं दूध, दही, लस्सी, थंड पेये हे कधीही चालतात, पण थंडीच्या दिवसात विशेषतः थंड स्वरूपात घेतलेले पदार्थ शरीर थंड करतात. त्यामुळे कफ वाढतो, श्वसनाच्या समस्या वाढतात, दमा, सायनस, घसा दुखणे, खोकला पुन्हा पुन्हा येणे या समस्या निर्माण होऊ शकतात. म्हणून विशेष लक्ष देऊन हे पदार्थ कोमट, उबदार स्वरूपात घेणे जास्त फायद्याचे आहे. थंड पेय म्हणजे शीतपेये, बर्फाचे पाणी हे हिवाळ्यात शरीरावर सरळ धक्का देतात, प्रतिकारक शक्ती कमजोर करतात, घशाचा संसर्ग वाढवतात, शरीराचा नैसर्गिक तापमान संतुलन बिघडवतात. त्यामुळे शक्यतो टाळा आणि कोमट पाणी प्या. शरीर उबदार राहील, पोट साफ राहील, रक्ताभिसरण सुधारेल. फार जड, तेलकट, फार तळलेले पदार्थ, पकोडे, भजी, फ्राईड पदार्थ हे खायला स्वादिष्ट असले तरी शरीरावर त्याचा परिणाम धोकादायक असू शकतो.
कोलेस्ट्रॉल वाढते, हृदयावर ताण येतो, वजन वाढते, सांधे दुखतात. त्यामुळे हे पदार्थ रोजचे सवय बनवू नका. अगदी मर्यादित आणि क्वचित अतिगोड पदार्थ, केक, मिठाई, चॉकलेट हे शरीराला सुस्त करतात, वजन वाढवतात. मधुमेह असणाऱ्यांसाठी तर हे अधिक धोकादायक. हिवाळ्यात आधीच हालचाल कमी होते, त्यात गोड जास्त, म्हणजेच रोगप्रतिकारक शक्ती आणखीन कमी. म्हणून मर्यादा हा शब्द लक्षात ठेवा. आता एक महत्त्वाचा मुद्दा. अनेक लोक म्हणतात केळी हिवाळ्यात खाऊ नका, पण खरी गोष्ट अशी की पूर्णपणे बंद करण्याची गरज नाही. फक्त मर्यादित खा. फार थंड स्वरूपात खाऊ नका. आणि ज्यांना कफ जास्त आहे त्यांनी काळजी घ्या. कच्च्या भाज्या देखील अनेक वेळा पचायला कठीण जातात. थंडीत पचन मंदावलेलं असतं, त्यामुळे शक्यतो भाज्या शिजवून खा. सूप, गरम भाजी, सुपाचं पाणी हे उत्तम. आता महत्त्वाचा भाग, हिवाळ्यात कोणते पदार्थ खाल्ले तर शरीर उबदार राहतं आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. हिवाळ्यात डाळिंबाचा रस, बीटरूट सूप, गरम सूप हे शरीराला ऊर्जा देतात, रक्त शुद्ध ठेवतात, थकवा कमी करतात, सांधेदुखी कमी करण्यास मदत करतात, पचन सुधारतात. तीळ, काळे आणि पांढरे दोन्ही, हे हाडांसाठी अमृतासारखे आहे. कॅल्शियम मिळते, सांधे मजबूत राहतात, गुडघ्यांना आधार मिळतो. विशेषतः ज्येष्ठांनी तीळ लाडू, चिक्की, तिळगुळ, तिळाचं तेल मर्यादित प्रमाणात घ्यावं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या AroSwad चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.